नमस्कार, मी अपूर्वा जाधव. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या विशेष बातमीपत्रात आपले स्वागत करत आहे. पाहूया आजचे बातमीपत्र. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात Avishkar 2023 या संशोधन महोत्सवाचे आयोजन दिनांक 3 आणि 4 जानेवारी रोजी विद्यापीठ परिसरात करण्यात आले होते. आविष्कार महोत्सवाचा समारोप 4 जानेवारी रोजी संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रकुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचे अध्यक्ष अमित जैन हे होते. कुलसचिव योगिनी घारे, आविष्कार समन्वयक डॉक्टर विनायक धुळप, सहसमन्वयक डॉक्टर अशोक शिंदे व्यासपीठावर उपस्थित होते. सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचे अध्यक्ष अमित जैन म्हणाले,
आज इनोव्हेशनचा आयडियाज आपण सगळ्यांनी प्रपोज केलंय, तर कदाचित जेव्हा आपण ॲक्च्युअल लाईफमध्ये काम करायला किंवा जेव्हा वाटेल की नाही आपल्याला आपलं करिअर घडवायचं आहे जाताना, तर वाटेल तुम्हाला की बिझनेस करणं किंवा एक उद्योजक होणं कदाचित जे आहे तो खूप हार्ड आहे. पण मला असं वाटतंय की जर तुम्ही आयडियाजला बिझनेसमध्ये कन्वर्ट नाही केलं तर कदाचित तुमची पुढची पिढी तुम्हाला खूप शिव्या देईल. कारण आज जेवढा कंड्युसिव्ह एन्व्हायरमेंट आहे आज, त्यातल्या त्यात महिलांनी तर केलंच पाहिजे. कारण प्रत्येक स्कीममध्ये पुरुषाला जर 50% सबसिडी असेल तर महिलाला 65%च आहे. तर महिलांनी तर ही संधी सोडलीच नाही पाहिजे. म्हणजे तुम्ही एक्सपोर्ट करत असाल, भारतातनं बाहेर निर्यात करत असाल, लोकल बिझनेस आपण करतो, बिझनेस करताना जे कोणी बिझनेस किंवा उद्योजक घरापासून असेल त्यांना माहीत असेल की माल उधार द्यावा लागतो किंवा 60 दिवसांनी 90 दिवसांनी पैसे येतात किंवा ती एक धडपड असते की पैसे येणार का नाही येणार. पण तुम्ही जर निर्यात करत असाल, निर्यात करताना उधारमध्ये माल 2 कोटी, 4 कोटी, 8 कोटी, 10 कोटी कितीचाही निर्यात करत असाल तर भारत सरकारची एक कंपनी आहे Export Credit Guarantee Corporation of India. तुमचा निर्यातचा पैसा नाही आला तर 95% पैसे ते तुम्हाला परत भारत सरकार देतो. बिझनेस करायला तुम्ही जी अनसर्टन्टी आहे की आपला एखाद्या वेळेस पैसे बुडालं तर, आणि त्या भीतीने कदाचित खूप लोक बिझनेसमध्ये येत नाहीत, पण एवढा कंड्युसिव्ह एन्व्हायरमेंट आहे की तुम्हाला ती पण शाश्वती आहे, पैसे नाही आले तर भारत सरकार पैसे देईल तुम्हाला.
त्याच्या पुढं जेव्हा ग्लोबल आज 5 ट्रिलियन इकॉनॉमी करायचं जे आपल्या भारत सरकारचा एक संकल्प आहे. एकच फक्त उदाहरण द्यायचं आहे की आम्ही पश्चिम आफ्रिकेला एक खूप छोटं देश आहे गिनी, आणि गिनीमध्ये आम्हाला तिकडच्या एम्प्लॉयमेंट मिनिस्टरनी इन्व्हाइट केलं होतं. आम्ही तिकडे एका हॉटेलमध्ये थांबलो होतो. त्या हॉटेलमधनं आम्ही बाहेर जात असताना आम्ही पाहिलं इथं काय रोड दिसतच नाही आहे कुठं. आणि मग तिथलं एक सिंगल लेन रोड तयार होत होतं. अजून 7 वर्ष अगोदरची गोष्ट आहे. आपल्या इकडं भारतात आज 8 लेन 10 लेन हायवेज आहेत आणि तिकडे एक सिंगल लेनचा रोड तयार होत होता आणि खूप लोक तिथं उभारून बघत होते. आणि ते बघत असताना आम्ही एकाला विचारलं, बाबा काय आहे इथं, कशाला थांबलो, काय चाललंय? आणि त्यांनी मला म्हणलं, साहेब आमचा हायवे बनतो इथं. त्यातनं आम्हाला एकच वाटलं की केवढा ऑपॉर्च्युनिटीज आहेत या पूर्ण जगात, केवढा ऑपॉर्च्युनिटीज आहेत. मला वाटतंय की आज आपल्या युनिव्हर्सिटीने आविष्कारद्वारे तुम्हाला हा मंच उभारून दिलाय हे ऑपॉर्च्युनिटीज हुडकण्यासाठी. ऑपॉर्च्युनिटीज हुडका, ट्रॅव्हल करा आणि तुमच्या या आयडियाजला पूर्ण एंडपर्यंत घेऊन जावा.
आविष्कार संशोधन महोत्सवामध्ये 6 विभागातून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी प्रकुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा म्हणाले,
2006 साली महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल डॉक्टर SM Krishna यांनी आविष्कारची संकल्पना मांडली आणि ते विद्यार्थ्यांमध्ये एक संशोधनासाठी चालना देण्यासाठी आविष्कारचं सुरुवात केलं आणि त्यासोबत आजपर्यंत जवळपास 14 आविष्कारचे प्रोग्राम झालेले आहेत वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये. आणि जेव्हा माननीय कुलगुरू डॉक्टर प्रकाशजी मानमोर सर यांच्यासमोर हा प्रस्ताव आला की आपल्याला ह्यावेळेस ह्या वर्षीचा आविष्कार कुठल्या महाविद्यालयाला द्यायचा आहे, त्यावेळेस सरांनी असं ठरवलं की आपण दरवेळेस आविष्कार दुसऱ्या महाविद्यालयाला देण्यापेक्षा आपल्या विद्यापीठात करू. आणि काही अंशी जबाबदारी माझ्यावरती पण दिली सरांनी की आविष्कारमध्ये आपण लक्ष घालावं आणि त्याचबरोबर आपण कमिट्या वगैरे करून व्यवस्थितपणे आयोजन करावं. त्यासाठी प्रशासकीय अधिकारी, त्यासोबत सर्व शिक्षक, विद्यार्थी, जवळपास 6-7 आपण वेळोवेळी बैठका घेतल्या ह्याच्यासाठी आणि त्याच्यातून एक सुंदर असं आपण व्यवस्था ह्याच्यामध्ये मांडली आणि ते केवळ विद्यार्थ्यांच्या जे काही संशोधन केलेलं आहे त्याला पुढे नेण्यासाठी.
टोटल 447 विद्यार्थी ह्या आविष्कारासाठी सहभागी होते. त्यामध्ये 203 विद्यार्थी व 254 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवले. कमिटीने सुद्धा अत्यंत चांगले काम केलेलं आहे. मंडपापासून ते जेवणापर्यंत सगळी व्यवस्था व्यवस्थित केलेलं आहे. थोडंफार त्रुटी राहिले असतील तर ते नक्कीच पुढच्या वेळेस आपण करू आणि पुढच्या वेळेस राज्यस्तरीय आविष्कार आपल्याला आपल्याच विद्यापीठात घेता येत असेल तर त्याचासुद्धा आपण विचार करू. आणि त्यासोबत जैन सरांसोबत माझं बोलणं झालं की ॲक्च्युली त्यांनी मागील काळामध्ये आपल्या विद्यापीठाशी MOU केलेला आहे आणि आपल्या विद्यापीठामध्ये स्किल डेव्हलपमेंट कोर्सेस आहेत, इन्क्युबेशन सेंटर आहे आणि चांगल्या चांगल्या ॲक्टिव्हिटीज विद्यापीठात होत आहेत. ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी भाग घेणं आणि पुढं येणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता एक फक्त थोडक्यात गोष्ट सांगतो की 2016 साली आविष्कार झाला नांदेडमध्ये, त्याच्यात विद्यापीठाकडून मी सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी झालो आणि ॲग्रिकल्चर आणि ॲनिमल हजबंडरीमध्ये प्रथम पारितोषिक मिळालं.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि अहवाल वाचन आविष्कारचे समन्वयक डॉक्टर विनायक धुळप यांनी केले. पाहुण्यांचा परिचय आणि निकालाचे वाचन महोत्सवाचे सहसमन्वयक डॉक्टर अशोक शिंदे यांनी दिला. आभार सहाय्यक कुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे यांनी केले. भेटूयात पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.